नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज शेअर जास्त प्रमाणात करा तुम्ही. तर चला आता मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार. त्या अगोदर तुम्ही भरपूर प्रकारचे भेळ खाल्लेली आहे, भेळ सँडविच वगैरे खाल्लेले आहेत. आज मी जे बनवणार आहे ते म्हणजे भेळपुरी सँडविच बनवणार आहे. तर ते कसं बनवणार आहे आणि त्यासाठी काय काय सामग्री आहे तर मी माझा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे, स्किप करू नका तुम्ही. तो चला आता माझ्या व्हिडिओकडे.
चला तर मी बटाटे उकडून घेतले, त्यानंतर त्यामध्ये मी पुऱ्या कुस्करून टाकल्या, मग शेंगदाणे आणि तिखट डाळ टाकली. त्यानंतर मी कांदा चिरून घेतलेला तो टाकला, टमॅटो टाकले मी त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी हिरव्या मिरचीचं वाटण टाकलं, बारीक शेव टाकली आणि त्यानंतर मी मीठ टाकलं थोडंसं, सॉस टाकला आणि त्यानंतर कोथिंबीर टाकली आणि व्यवस्थित मी पूर्ण मिक्स एकजीव करून घेतलं सर्व मिश्रण. त्यानंतर मस्का मी ब्रेडला लावून घेतला व्यवस्थित, मग हिरवी चटणी लावून घेतली, मग त्यावरती मी ते सारण ठेवलं व्यवस्थितरित्या आणि एकदम व्यवस्थित बनवून ठेवलं आणि मग दुसरी ब्रेड त्याच्यावर ठेवली आणि टोस्टच्या भांड्याला पण मी मस्का लावून घेतला व्यवस्थित. मग त्याच्यामध्ये मी टोस्ट ठेवले आणि त्यानंतर मी ते टोस्ट व्यवस्थित त्या दोन्ही साईडने फ्राय करून घेतले एकदम आणि व्यवस्थित छान फ्राय झाल्यानंतर मी खाली घेतले काढून, मग ते कट केले मी व्यवस्थित, मग त्याच्यावर सॉस टाकला मी आणि बारीक शेव टाकली. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.